या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
विविध मागण्यांसाठी 27 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर कैकाडी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजास अनुसूचित जमाती संवर्गातून सवलती मिळाव्यात या प्रमुख मागणीसाठी सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती कैकाडी पामलोर गाव कैकाडी कुंची कोरवे समाज संघटनेचे अध्यक्ष मदन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता या क्रांती मोर्चास प्रारंभ होणार आहे. पुढे जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे या मोर्चाचा समारोप करण्यात येणार आहे. सुमारे 10,000 समाज बांधव या मोर्चात सहभागी होणार आहेत. SC ST राष्ट्रीय आयोगाच्या 342च्या कलमानुसार कैकाडी समाज निकष पूर्ण करतो. त्या अनुषंगाने कैकाडी समाजाच्या जमातीचा इतिहास पाहता या जमातीमध्ये सर्व निकष आढळून येतात, त्यामुळे ही मागणी करण्यात येत आहे, असेही यावेळी अध्यक्ष मदन गायकवाड यांनी स्पष्ट केले.
स्वातंत्र्य मिळून सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही, एवढं मोठा कैकाडी समाजावर अन्याय झालेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही आता हैदराबाद गॅजेट या ह्याच्यातून आम्ही आंदोलन 27 तारखेला काढणार आहे आणि त्यानिमित्तानं आपण सर्व पत्रकार बांधव आमच्या पाठीशी राहावं हेच आमची अपेक्षा आहे आणि आमचं आंदोलन सक्सेस करण्यामध्ये तुमचं सिंहाचा वाटा राहावं एवढंच मी तुम्हाला
साधारण किती समुदाय आहे?
या पत्रकार परिषदेस लक्ष्मण जाधव, नागनाथ गायकवाड, किसन जाधव, नागेश गायकवाड, निर्मला जाधव, विष्णू गायकवाड, गोपाळ नंदुरकर, रमेश कंदले आदी उपस्थित होते.